हॅलो, तर नमस्कार मित्रांनो, मी Jaydatta. आज आपण खूप कॉमन पण त्रासदायक समस्या समजून घेणार आहोत. ऍसिडिटी किंवा त्याला आपण पित्त किंवा ॲसिड रिफ्लेक्स असेही म्हणतो. अचानक असे करपट ढेकर, छातीत आग पडणे किंवा डोकं दुखणे हे सगळं का होतं आणि घरी बसून ते कंट्रोल कसं करायचं याच्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. ऍसिडिटी कशी होते सर्वात प्रथम हे पाहूया आपण. आपल्या पोटात हायड्रोक्लोरिक ॲसिड असतो. हा अन्न पचवण्यासाठी आवश्यक आहे. काही वेळा जास्त ऑइली खाणं, जास्त वेळ उपाशी राहणं, झोपेची कमतरता, चहा कॉफीचे एक्सेस कप किंवा मसालेदार पदार्थ जास्त खाणं या कारणाने पोटातील ॲसिड वर येतो आणि चेस्टमध्ये बर्निंग सेन्सेशन देतो. यालाच आपण ऍसिडिटी किंवा ॲसिड रिफ्लेक्स किंवा छातीत जळजळ होणे असे म्हणतो. अनेक लोकांना वाटतं पित्त रात्री जास्त होते, पण खरं तर दोष दिवसाचा असतो. सकाळचा नाश्ता न करणे किंवा अचानक जास्त जेवण करणे हेच सर्वात मोठे कारण आहे. म्हणून रेग्युलर टाईम टू टाईम जेवण करणे हा सर्वात स्ट्रॉंग उपाय आहे. चला तर मग आपण आता उपाय पाहूया. उपाय नंबर एक, जेवल्यानंतर थोडं गरम पाणी करणे व त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकणे व ते उकळलेलं पाणी तुम्ही पिऊ शकता. याने आपल्या पोटातील गॅस कमी होण्यास मदत होते, ॲसिड न्यूट्रलाइज होतं आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारते. उपाय नंबर दोन, चार ते पाच चमचे दही खाल्लं तर ॲसिडिटीला चांगला आराम मिळतो. तीन ते चार तुळशीचे पानं चावून खा. तुळशी डायजेस्टिव्ह एन्झाईम ॲक्टिवेट करते आणि ॲसिडिटीला दहा ते पंधरा मिनिटात कमी करते. केळी, केळ्यात नॅचरल अँटॅसिड असतात. ऍसिडिटी झाली की एक केळ खाल्लं तर बर्निंग सेन्सेशन कमी होते. उपाय नंबर पाच, रात्री जेवल्यानंतर लगेच झोपू नका. किमान दोन तास गॅप ठेवा. यामुळे ॲसिड वर येण्याची शक्यता कमी होते. डॉक्टरांना तुम्ही कधी भेटू शकता? जर आठवड्यात चार ते पाच वेळा ऍसिडिटी होत असेल तर तो नॉर्मल नाही आहे. चेस्ट पेन, सिव्हिअर बर्निंग, उलटी हे लक्षणं दिसत असतील तर तुम्ही डॉक्टरांची अवश्य भेट घेतली पाहिजे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? मित्रांनो, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशीच मेडिकल नॉलेज असंच मेडिकल नॉलेज सोप्या शब्दात ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.